नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे हजारो वर्षांपासून उभं आहे, पण कदाचित आपल्यापैकी अनेकांना तितकंसं माहीत नसेल.
हो, अगदी.
nanded जिल्ह्यातलं होट्टलचं सिद्धेश्वर मंदिर.
बरोबर.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार हे कल्याण चालुक्य काळात बांधलेलं आहे.
हो, आणि त्याचं दगडी कोरीव काम तर अप्रतिम आहे.
तर आज जरा या मंदिराचा इतिहास, त्याची बांधणी आणि त्याचं महत्त्व काय आहे हे समजून घेऊया.
नक्कीच, चला तर मग.
तर सुरुवात करूया याच्या स्थानापासून. हे hottal गाव नक्की कुठे आहे?
हे nanded जिल्ह्यामध्ये आहे, degloor तालुक्यात येतं हे गाव.
अच्छा.
आणि अगदी महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर आहे.
ओके. आणि मंदिरात मुख्य देव कोणता आहे?
इथे भगवान शंकराचं रूप आहे, सिद्धेश्वर.
सिद्धेश्वर. बर.
हो.
आणि याचा इतिहास काय सांगतो? तुम्ही म्हणालात कल्याण चालुक्य, म्हणजे साधारण कधीचा काळ असेल हा?
हो, म्हणजे साधारणपणे 10वं ते 12वं शतक हा तो काळ होता. आणि हे जे कल्याणचे चालुक्य राजे होते ना, ते कलेचे आणि विशेषतः मंदिर स्थापत्यकलेचे मोठे आश्रयदाते म्हणून ओळखले जातात.
अच्छा.
त्यांच्या काळात दक्षिण भारत आणि महाराष्ट्रात अनेक अशी भव्य मंदिरे उभी राहिली.
पण एक प्रश्न मनात येतो की हे राजे मंदिरं बांधायला इतकं प्रोत्साहन का देत असतील? फक्त धार्मिक कारण होतं की आणखी काही?
खूप चांगला मुद्दा आहे हा. धार्मिक श्रद्धा तर होतीच नक्कीच, पण त्या काळी मंदिरं म्हणजे फक्त प्रार्थना करण्याची जागा नव्हती.
अच्छा.
हो, ती सत्ता, समृद्धी आणि संस्कृतीचं प्रतीक पण असायची. म्हणजे मोठं भव्य मंदिर बांधून राजे आपलं सामर्थ्य दाखवायचे.
बरोबर.
आणि समाजासाठी एकत्र येण्याचं, सांस्कृतिक देवाणघेवाणीचं ठिकाण पण होतं ते.
म्हणजे एक प्रकारे सामाजिक केंद्रच.
अगदी. आणि होयसळ मंदिराचं बोलायचं झाल्यास काही अभ्यासक असंही म्हणतात की चालुक्यानंतर जे देवगिरीचे यादव आले किंवा पुढे बहामनी निजाम काळातले स्थानिक शासक, मग त्यांनी सुद्धा या मंदिराला काही प्रमाणात जपलं असावं, आश्रय दिला असावा.
अच्छा, म्हणजे एकाच वास्तूवर वेगवेगळ्या काळाचे थर असू शकतात.
शक्यता आहे. त्यामुळे मूळ रचनेत किरकोळ बदल झाले असतीलही, पण मुख्य गाभारा रचना बऱ्यापैकी चालुक्यकालीनच आहे. पण नंतरच्या आश्रयामुळे मंदिराचं महत्त्व त्या त्या काळात टिकून राहिलं असेल.
बरं, आता आपण रचनेबद्दल बोलूया. याची स्थापत्यशैली नेमकी कशी आहे? कल्याण चालुक्य शैली म्हणजे नक्की काय?
हो, तर ही जी कल्याण चालुक्य शैली आहे ना, तिचं हे उत्तम उदाहरण आहे. पूर्ण बांधकाम दगडातलं आहे.
पूर्ण दगडात?
हो, आणि यात खांब आणि तुळया वापरलेले आहेत, ज्याला आपण ट्रॅबिएट सिस्टम म्हणतो.
ओके.
आणि मुख्य भाग म्हणजे 3-1 गर्भगृह, जिथे मुख्य मूर्ती असते. मग येतो अंतराळ, म्हणजे गर्भगृहाच्या बाहेरचा छोटा रस्ता. आणि मग प्रशस्त मंडप, म्हणजे जिथे लोक एकत्र येऊ शकतात तो सभामंडप.
इतकी जुनी दगडी रचना आणि ती पण खांबतुळ्यांची अजून टिकून आहे, हेच विशेष आहे.
हो ना.
पण मला वाटतं याचं खरं सौंदर्य आहे ते कोरीव कामात, बरोबर?
अगदी अगदी. इथेच हे मंदिर खरं तर वेगळं ठरतं. मंदिराच्या भिंती बघा, खांब बघा किंवा छत, यावर इतकं बारीक आणि सुंदर कोरीव काम आहे. काय काय कोरले बघा, पौराणिक देवदेवता, यक्ष, किन्नर, नाचणाऱ्या अप्सरा, संगीत वाजवणारे वादक, वेगवेगळे प्राणी.
वा.
आणि विशेष म्हणजे रामायण महाभारतातले प्रसंगसुद्धा कोरलेले दिसतात.
कमाल आहे. आणि मगाशी तुम्ही म्हणालात की यातलं काही काम कर्नाटकातल्या मंदिरांशी मिळतं जुळतं.
हो, हे फार इंटरेस्टिंग आहे बरं का. यातली काही शिल्प, कोरीव कामाची पद्धत ही कर्नाटकातली जी प्रसिद्ध चालुक्य मंदिरं आहेत ना, जसं पट्टदकल किंवा ऐहोळे, तिथल्या मंदिरांशी मिळती जुळती वाटते.
जसं की? अच्छा.
यावरून काय कळतं की त्या काळात कारागिरांचं येणं जाणं असायचं, कल्पनांची देवाणघेवाण व्हायची.
म्हणजे एका प्रदेशातली कला दुसऱ्या प्रदेशात पोहोचायची.
बरोबर. त्या काळातले सांस्कृतिक संबंध किती जवळचे होते हे समजतं. जणू काही कलेची एक सामायिक भाषा होती तेव्हा.
हे सगळं ऐकून खूप छान वाटतंय. इतकं कलात्मक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. पण धार्मिकदृष्ट्या आजही याचं महत्त्व आहे का? लोक येतात इथे?
हो, नक्कीच. हे शैव परंपरेतले एक महत्त्वाचं स्थान मानलं जातं. आजही महाशिवरात्रीचा उत्सव इथे खूप मोठ्या प्रमाणावर उत्साहात साजरा होतो आणि स्थानिक लोकांसाठी तर हे खूप श्रद्धेचं ठिकाण आहे.
म्हणजे इतिहास, कला आणि श्रद्धा सगळंच एकत्र आले इथे.
अगदी त्रिवेणी संगमच म्हणायला हवा.
पण पर्यटनाचं काय? म्हणजे राष्ट्रीय स्तरावर हे नाव तितकंसं ऐकिवात नाही असं वाटतंय.
हे खरं आहे. राष्ट्रीय पातळीवर कदाचित याची ओळख कमी असेल, पण याचं वारसामूल्य प्रचंड आहे. महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने सुद्धा याचं महत्त्व ओळखलं आहे आणि संवर्धनाचे प्रयत्न सुरू आहेत.
हे ऐकून बरं वाटलं.
जे लोक इतिहासात, जुन्या शिल्पकलेत रुची ठेवतात किंवा जे शिवभक्त आहेत, त्यांच्यासाठी हे ठिकाण म्हणजे एक पर्वणी आहे.
खरंय.
आणि हो, याच्या जवळच degloor शहर आहे, ऐतिहासिक कंधारचा किल्ला आहे, नांदेडचं प्रसिद्ध हजूर साहेब गुरुद्वारा आहे.
म्हणजे एका दौऱ्यात बरंच काही बघता येईल.
हो, नक्कीच.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर hottalचं सिद्धेश्वर मंदिर हे nanded जिल्ह्यातलं एक प्राचीन चालुक्यकालीन शिवमंदिर आहे, जे त्याच्या अप्रतिम कोरीव कामासाठी ओळखलं जातं.
बरोबर. आणि याचा मोठा अर्थ असा की हे मंदिर मराठवाड्याच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा दुवा आहे. हे आपल्याला त्या काळातल्या लोकांचं कौशल्य, त्यांची कलादृष्टी आणि त्यांचे दूरवरचे सांस्कृतिक संबंध दाखवून देतं. हा फक्त दगड नाही, हा बोलका इतिहास आहे.
खरंय.
या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोच की hottal मंदिरासारख्या अजून कितीतरी आपल्याला माहीत नसलेली, दुर्लक्षित राहिलेली वास्तुशिल्प आपल्या अवतीभोवती असतील.
बरोबर आहे.
त्यांच्या त्या दगडी भिंतींआड इतिहासाच्या आणखी कोणत्या कथा दडल्या असतील, कोणती रहस्य उलगडण्याची वाट पाहत असतील, याचा शोध घ्यायला हवा.